नमस्कार. आज बघा राधाचा कॅमेरा म्हणा बघा, मी हाय गाडी चालवतो या. निघालो आता ह्यांना सोडायला दिघंचीत. ह्यांना पंढरपूरला सोडतो म्हटलं रात्री, पण भानगड काय झाली, पूनमची माझी झाली तांडाथंडी. कशावर तर तिचा भाव आलाय पुण्याहून, गाडी घेतली नवीन, मग त्याची गाडी पुजायची. मग त्याला आता सांगितले कपडे घे, पैसे मी देतो काय असेल ते. हार पेन ती खरसुंडीला गेलता. मग येत येत तुम्हाला सांगतो त्यानं हार घेतलाय, पैसे मीच देणार आहे, पण येता येता आण म्हणलं. आता मी एकटा एकटा कुठे तर पळणार. पूनमला पूनमला वाटतंय मी इथं थांबावं, भावाची गाडी पुजायची म्हणल्यानंतर इथं थांबावं. मग आता म्हणलं यांना म्हणलं मग दिघंची तर सोडतो, एस टीन जावा म्हणलं तुम्ही का नाही. काय मानकड काय हलवते हा, का रागाला गेला काय बघा, नाही तर रागाला गेला का मला माहिती आहे.
हा म्हणलं की हा नाही. होय स्वाती, रागाला गेली बाई तू.
नाही नाही, उलट समजून सांगितलं भाऊ की ऐकत जाऊ बायकोच.
अयो
पाहुणी लांब राहिली पण पहिलं बायकोच ऐकायचं असतंय.
आता र
हा. त्यांना पण वाटतं ना माझा भाऊ एवढा लांब ना आला, नवरा नाही, मी एकटी कशी पूजा करणार.
म्हणूनच आता थांबायचं ठरवलंय.
हा, म्हणून थांबा, आरती घेऊन या मस्त.
आता गाडीची पूजा हे करा.
हा,
ह्यांना थांबा म्हणलं तर ह्यांना बिल लय गडबड आहे.
मी कामाला नसते तर थांबले असते बघा, पण मला उद्या कामाला जायचंय म्हणून अं, गडबड आहे.
स्वाती पहिली तीन तीन चार चार दिवस थांबायची, आताच मुद्दाम तशी करते,
थांबायचं.
तेव्हा कामाला नव्हती.
थांबतच नाही.
हा
आता दिवाळीला निवांत वेळ काढून या,
हा, आठ दिवस सुट्टी आहे, मग आठवडाभर येते.
ध्यानात ठेव. ही मी सेव्ह करून ठेवणार आहे रात्री आठ दिवस ही हिडी दाखवणार.
हा
पुन्हा म्हणली ना भाव काम आहे ते, तर ही हिडी दाखवणार तुला.
हा, चालते चालते.
राधा तुझं कसं आहे?
माझं फंटास्टिक.
फॅन्टॅस्टिक. नव किती दिवस राहणार?
मी दिवाळी अख्खी करूनच खाऊनच जाणार.
निघालोय आता दिघंचीला. राधा ताईला धरलाय कॅमेरा. राधा
आणि माझा हात येतोय गळू.
रा राधा ताई म्हणते काटापदरा साड्या आणाय नाही पाहिजे होत्या, रोज रेग्युलर वापरणाऱ्या हलकी साड्या नाही पाहिजे म्हणत होत्या. काय करायचं, ही काटापदरा साड्या जास्त दिवस घालत नाही म्हणते. एक कार्यक्रमाला कुठं चाललं तरच. आता पुढच्या वेळेस ह्यांना तीनशेच्या साड्या घेणार. हस हसते कशी.
बिनधास्त.
मी आपलं म्हणलं बहिणीसनी असू द्या म्हणलं का काटा पदरे बरं
छान दिसते असं म्हणजे खोलून.
महाग असून पण काय फायदा नसते ती साडी.
आ घालू वाटत नाही बघा हिला साडी.
हम्म.
मुळात हिला सा जाड साडीच घालू वाटत नाही हिला, एकदम असं साध्या साध्या स्वस्त भेटते ती का नाही.
हा,
पण आता काय नाराज झाले I नाराज झाले
हम्म. नाही नाराज होत मी.
हा
हम्म.
नाही ना,
गरीब भाव हाय, नाराज नाही व्हायचं. बघा राख्या.
हात गच भरून एक ही बहीण नाही सख्खी भर राख्यान हात गच भरलाय.
तरी अजून बाकी आहे ना.
देवानं भरपूर बहिणी दिली, अजून लय येईल माझ्या बहिणी, अजून लय येत्या.
हा.
पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा गर्दी होणार आहे, माझ्या हातात राखीच बसणार नाही इतकी गर्दी होणार
होय का?
खरंच. तर ह्या वर्षी लय जणी यायच्या होत्या, पण त्याच्या त्या कामामुळं राहिल्या. ज्याला यायचं आहे ते येतं या कसं बी.
ज्याला भावाची आवड आहे तीच येते.
राधाताईनं शब्द पाळला बघा. गेल्यावर वास्तू शांतीला काही कशाला आलती तेव्हाच म्हणली मी ह्या रक्षाबंधनला शंभर टक्के येणार, शंभर टक्के आले. स्वाती तर काय कंपल्सरी जाया, स्वातीला फोन करायला लागत नाही, कंपल्सरी येते.
हम्म.
आता राधा ताईला पण फोन करायला नाही, आता मनाने येते.
हम्म हम्म.
आता काय एकदा आले म्हणल्याने येते. तर आता आलो बघा आम्ही दिघंचीच्या हायवेला, पंढरपूर दिघंची हायवे.
हम्म.
स्वातीचं पोरगं लय भारी बोलतो, आई आई
आम्हाला सूर लावल्याशिवाय बोलता
नाही. अरे अरे इष्टी गेली की
मग गेलं तर काय होतंय?
थांबते ना.
थांबली थांबली नाही थांब
चला
पुढे गेलो बघा इष्टीवाले. इष्टीवाले लाईट दिली ती, म्हणलं थांबल, पण थांबलीच नाही.
गेलं,
आता दहा मिनिटं इष्टी येत नाही, दहा दहा पंधरा मिनिटं वाटत होतं इष्टीवाले मुडद्यान थांबवली नाही, काय सांगायचं.
जाऊ दे, थांबतो दहा मिनिटं.
थांबवली असती त्याचं काय ह्याच्यावर न्यायची होती, टपाव बसवून न्यायची होती का?
मुडदा मुडदा लय रगीला एसटी
हा अहो लाईट दिली तर थांबवला एसटीवाला.
त्याला पडले कधी.
काय काय एसटीवाले लय मायाची असती ती, कुठे पण थांबवते ती.
हा थांबवते ती पण कवचितच जणाला नाही येते आता सगळ्यांना नाही.
मग काय लाईट दिली असं केलं तरी थांबला नाही बेचारा. त्याची बहनी असते तर नेली असते की त्याला.
हा.
हा रक्षाबंधनमुळे एसट्या बिन लय फुल आहे त्या.
लय फुल आहे ते.
दिघंचीचा पूल आहे आमचा.
हम्म.
मला लय भ्या वाटतंय राधा, मोबाईल मध्ये जीव आहे माझा. मोबाईल बंद पडला का सगळंच बंद पडलं. थांब थकू नको माणसाच्या अंगावर,
मला त्या एशी मध्ये लय उचमळत.
माणसाच्या अंगावर जायचं.
काय बाहेर आहे म्हणते अंगावर काय.
माझं काय म्हणणं आहे माहितीये का, काटा पदराच्या साड्या आपण कधी तर घालतो.
लका लका इष्टी थांबली आहे. इष्टी नाही थांब घे, मी आडावा बरोबर लावतो आता इष्टीच्या.
हळू जाऊ दे पाहू.
जागा असावी पण गाडीत.
इष्टीवालीच्या मुद्दाम आडावा लावतो, त्याशिवाय इष्टीवाला काय थांबत नाही. हाय जागा
हाय हाय जागा, हाय जागा.
थांब आणि इकडं जा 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 उतरा पटा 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 पटा.
हो, निघा ना की.